हो, टीव्ही काय बघत बसलाय? हे जरा चिकन बिर्याणी आज सगळं तुम्ही करायचं, मी काय सुद्धा करणार
मग काय करू? ठीक आहे बरं, असं का
का? एका दिवशी केलं म्हणून काय होतंय? 31 डिसेंबर निमित्त द्या की करून घाला आम्हाला.
असं म्हणताय सर?
हा, सगळं तुम्हीच करायचं, भाकरी, बिर्याणी आणि रस्सा आणि सुक्क
हे तांदूळ म्हणजे सगळं तयार झालंय म्हणा.
सगळं सगळं. हे काय सगळं तयार आहे बघा. चिकन आहे, मसाले आहेत, दही आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, तांदूळ आणलाय दावतचा.
तुम्हाला माझ्याची बिर्याणी खायची म्हणायची.
हा चला उठा उठा, मला लागा.
ठीक आहे,
भाकरी पण करायची आता.
भाकरी बी करू, भाकरी पण करतो आज. चला तुम्ही पण याद राखशील, 31 डिसेंबरची पार्टी माझ्यातर्फे.
आम्ही नुसतं खाणार. चालते, उठा.
चला बरं. बरं का मित्रांनो, आज पोरांना आणि घरातल्या सगळ्यांना, बायकोला सुद्धा माझ्या आज माझ्या हातची बिर्याणी खायची आहे. आणि ह्यासनी आज देतो मी बिर्याणी करून. 31 डिसेंबर यांच्या कायम लक्षात राहायला पाहिजे. भाकरी, बिर्याणी सगळी करायला सांगितले मला, काय हरकत नाही. अरे कधीतरी खायला, कधी खायची घरच्यांनी? आपण तर नेहमी पार्ट्या करतोच बाहेर, पण घरच्यांनी कधी खायची आपली बिर्याणी? आज त्याच्यासाठी खास बिर्याणी करणार आहे. बायको मला तांदूळ आणून दिले, दही आणून दिले, कोथिंबीर आणून दिले, गरम मसाला आहे, हे सगळा मसाला आणून तिने दिला आहे. मस्तपैकी बिर्याणी करूया. चिकन पहिले घेतो चिरून.
नुसतं बोलू नका, पटपट कामाला लागा.
आता काय बसलोय काय, हात तर चालूच आहे ना. बघा तुम्हाला खायचं नाही, गप बघत राहायचं माझ्या फक्त.
किती वाजता मी यायची?
तुम्हाला काय करायचं, तुम्हाला खायलाच मिळालं का? तुम्हाला बिर्याणी खायची ना, बाकीचं काय लांब लावाय नाही इथं. बिर्याणी करताना डिस्टर्ब बिलकुल मला करायचं नाही. बोटाच्या तिला बोटाशी, कळलं का? मी खाताय काय बिर्याणी?
चांगली करा म्हणजे खाते ना.
अरे चांगली, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि काय एकान दोन तांब्या घेऊन जायला लागेल बाथरूममध्ये, ह्याच्या पुढे काय होणार आहे?
तेवढंच करा.
तसं काय होणार नाही, बिंदास तुम्ही खावा. पण खाल्ल्यानंतर मला मात्र रिझल्ट सांगितलं पाहिजे तुम्ही, कशी बिर्याणी झाली.
पोरगी सांगते तुमची.
पोरगी माझी, पोरगीला तर पप्पानीच केलेली बिर्याणी आवडती. तुम्ही काय करताय साहेब? हा, अशी बिर्याणी करायची, बोटं चाटत बसलं पाहिजे, बायको म्हटलं पाहिजे बस बिर्याणी खावावी तर नवऱ्याची हातचीच, कळलं का? त्यासाठी स्पेशल तांदूळ मागवलाय दुकानातून. आता हे पहिले काय करतो, मऊ मऊ बाजूला काढून घेतो चिकन याच्यामध्ये मटणामध्ये घालायला, बिर्याणीमध्ये घालायला. मस्तपैकी अशी रेसिपी करतो ना, तुम्ही काय खाताय मग.
पण आज हिने गेम केली बरं का माझ्यावर मंडळी मित्रांनो. आज 31 डिसेंबर बरोबर त्यांनी साजरा माझ्याकडून करून घेतला लवकरच.
मंगळवारी उपवास आहे ना.
हा मंगळवारी उपवास आहे म्हणून तिने आजचाच प्लॅन केलाय 31 डिसेंबरचा. ते आलं माझ्या लक्षात, पण असू दे, काय हरकत नाही. आपण तर त्यांच्यासाठी कधी वेळ दिला पाहिजे, आपल्याला पण दिला पाहिजे. 31 डिसेंबरला आपण असणार आपल्याच धुंदीत, घरी जेवतोय का बाहेर जेवतोय कळणार नाही, फुल टांगा पलटी. आता 1 किलो चिकन आणले आणि बिर्याणीसाठी मी चिकन मऊ मऊ बाजूला काढून घेतले. आता त्याच्यामध्ये आपल्याला दही टाकले, गरम मसाला, चिकन मसाला, हे अद्रक लसूण पेस्ट, ठीक आहे. आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली तरी चालते. आता हे बिर्याणीसाठी ग्रेव्ही करून घ्यायची आपल्याला. आणि हळद 1 चमचा घातला याच्यामध्ये. त्याच्यानंतर मीठ घातले, मीठ घालून बिर्याणी मसाला, हा बिर्याणी मसाला थोडासा आहे तो थोडासा टाका, का तर त्यात मिरचा प्रकार जास्त असला तर भात थोडासा. हे बघा, हे असा हे ग्रेव्ही अशी करून सगळी घेतलेली आहे. थोडा वेळ 15-20 मिनटं थोडंसं असंच मुरत ठेवायचं, तो पण आपण दुसरी तयारी करूया. आता पहिलं बटाटा, सॉरी, ह्याच्यामध्ये जे साहित्य आहे ते सगळं काढायचं बाजूला. आपल्याला आता ग्रेव्ही करायला पाहिजे टमाटोची. ती ग्रेव्ही करून पातळ करून त्या बिर्याणीमध्ये आपल्याला वरून सोडायचं आहे. हे चिकन बाजूला काढले, हे चिकनमध्ये <clears throat> हळद टाकून घेऊया आपण. बिर्याणी पोरांना खायची म्हटलं तर आपल्याला करणं गरजेचं आहे. हे वरून मीठ घातले आहेत. गॅस चालू करून घेतलं आहे, तेल थोडं घातलं आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याला पहिलं चिकन फोडणीला टाकूया. गॅस थोडासा वाढवून घेतो. हां, आता चिकनला फोडणी द्यायची आणि नंतर मग हे जरा पाणी सुटते याला. पाणी सुटल्यानंतर वापरून घ्यायचं पहिल्यांदा चिकन. वापरल्यानंतर मग त्याला बाकीची प्रोसेस सगळी करायची. तो पण आपण दुसरं काम करून घेऊया. कांदा चिरायचा आहे, बाकीचं जे आहे मसाला वगैरे सगळा चिरून घेऊया.
माणसाला सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. वेळ प्रसंगी ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, शिकणं गरजेचं आहे. हे बिर्याणीसाठी आणि भाजीसाठी ग्रेव्ही करायची आपल्याला, त्याच्यामुळे हे कांदा जरा चिरून घ्यायचा, टमाटर चिरून घ्यायचं आहे, हे असं करून घ्यायचं आहे. 2 चमचे तेल टाकून घेतले, ते जरा वाढून झाले. तेल आता जरा गरम करून घेतले या. ओके. आणि हे आमच्या इथं झाड आहे तमालपत्री, पानं झाड मस्त जरा. ओके. आणि हा मसाला आहे
कांदा टाकायचा थोडं.
तयार करून घेतले. लाल तिखट
आता राहू दे.
हे बघा, हे असं तेलामध्ये टमाटोवर घालून घेतलं, ग्रेव्ही केली टमाटोची, आता ते मस्तपैकी भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ते बाकी सगळं चिकन वगैरे बनवलं त्याच्यामध्ये टाकायचं. हे कुकरला मी ठेवले, ग्रेव्ही ठेवले इथं, तर कुकर दुसरा लावला आहे, चिकन फोडणी दिले. शिट्टी काय मात्र होईना झाली राव. एक शिट्टी पहिली झालेली आहे, दोन झाले, दोन झाले. बायकोला कसं थोडंसं कॅमेरा धरायला लावला तिला, बाकी तिची मदत काय नाही बरं काय, तुम्ही तसं समजू नका का बायको आमची मदत काय करत असेल, थोडीफार मदत पाहिजे ना. हां, बिर्याणी खायची आहे तिला, मग कोथिंबीर लावले जरा चिरायला, तर थोडीशी कोथिंबीर चिरायला हेल्प कर म्हटलं. पोरगी आमची गेल्या शाळेला, अथर्व गेला दुकानामध्ये.
बंद करा गॅस, ठेव गॅस बंद करा. आता काय ते हे करा, कुकर उतरा त्या साईडला.
आता कांदा भाजून घ्यायचा. सॉरी, पहिल्यांदा कांदा टाकायला पाहिजे होता, पण माझ्याकडून पहिले ग्रेव्ही पडली त्यात, काय हरकत नाही, काय दोन्ही पण भाजायचंच आहे, त्याला म्हणजे चांगलं भाजून घ्यायचं, टेस्टमध्ये काही फरक येणार नाही, त्यामुळे काय एवढं टेन्शन घ्यायचं काही काम नाही. कांदा वगैरे आता भाजून घेतलाय सगळं, भाजून घ्यायचं चाललाय, लाल होईपर्यंत ठेवायचं सगळं. हे बघा, ह्याच्यामध्ये सगळं टाकले, टमाटो कांदा वगैरे घातलेला आहे आणि एक्स्ट्रा ॲडिशनल मी याच्यामध्ये पावटा घातला आहे आणि फ्लॉवर पण घातला, जरा टेस्ट थोडीशी मस्त येईल जरा त्याच्याने. आणि आता याला आपण थोडंसं वाफलून घेऊया, मी पुसून घेतो त्याला. आता ह्याला पाणी सुटणार बघा मस्त त्याला आपण. आता याला आपण झाकण टाकून झाकून ठेवूया जरासं थोडा वाफलून. भात पण असा थोडासा वाफलून घेतलाय, थोडा राहिलाय वाफलाय तो. हे बघा, दिसते तुम्हाला. आणि आता ग्रेव्हीला पाणी पण सुटले मस्तपैकी. तर ग्रेव्ही आपण आता हलवून घ्यायची आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा, दिसते आता पाणी सुटले, त्यामुळे त्याच्यामध्ये चिकन आता शिजलं असेल. आता ते भातातलं पाणी निथळून काढायचं, सेपरेट करा, तांदूळ सेपरेट करायचं. फळफळीत होते तांदूळ ते, त्यासाठी चांगलं मात्र तांदूळ वापरायचं. भात गिजगा होत नाही, फळफळीत होतो. एक 80% ते 85% तांदूळ शिजवून घ्यायचं पहिलं, आणि राहिलेलं 15% नंतर वापरून आपलं तयार होतं तांदूळ. त्याने काय होतं, तांदूळ फळफळीत होणार. आता मसाला तयार करून घेतला आहे मग मिक्सरला, तोपर्यंत मिक्सरला बारीक खोबरं, हे बघा खोबरं, कोथिंबीर, त्याच्यानंतर कांदा वगैरे घालून त्यांना बाकी सगळं घालून हे मसाला तयार करून घेतला आहे. ग्रेव्ही पण आपली जवळपास तयार झालेली आहे. आता ते तांदूळ सेपरेट काढायचं, त्याच्यामध्ये टाकून घेऊया. कसं आहे,
हम्म.
असं व्हायला लागतं. बघ शिजलाय का भात? 80% शिजला पाहिजे. ओके, हां ठीक आहे.
हम्म.
आता उतरून घ्या ते. ओके, ग्रेव्ही तयार झाली आहे बघा. दिसते का तुम्हाला?
सारखं मग.
आता चिकन पण शिजले आहे त्याच्यामधलं. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
नाही सोडा जाते त्यात.
ओके, हे असं तांदूळ काढून घेतले या. हां, आता पावटा शिजलाय का बघा. पावटा पण घातला याच्यामध्ये. हे बघा, पावटा टाकला याच्यामध्ये बघा. पावटा शिजला का? पावटा त्याच्यामध्ये घातलाय, तो शिजलेला नाही, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वाढवायला लागले. पावटा शिजला पाहिजे महत्त्वाचा. गॅस थोडा वाढवून घेतो. पावटा शिजला, चिकन तर शिजत आले जवळपास. पावटा शिजला की काम झालं. पण चिकन ही बिर्याणी जोरातच होणार आहे. थोडंसं नाक झाले पातळ.
भाकरी करायच्या
भाकरी करतो की मी, नाही कुठं म्हटलंय. अहो भाकरी करायला आपण काय आपला हात करायला नाही, भाकरी करायची ना करतो ना मी, नाही म्हटलंय का? तुम्ही असं काय धमकी देत आहे काय मला? हा, आज सगळं जेवण माझ्याकडे मी सांगितले. हां, आणि फक्त तुम्ही मला हेल्प केली थोडीफार जेवणामध्ये, थोडीशी हेल्प केली म्हणजे कांदा चिरू लागाय, कुठं काय करायला असं असं समजू नका असा की सगळंच मी तुम्हाला करू लागले आणि तुमचं काय ह्यात हे आहे म्हणून.
हम्म. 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 केलं चांगलं.
ठीक आहे. हां, आता मिक्सरला थोडंसं मला ते कांदा वगैरे ते बारीक करून तिनेच दिलाय, खोबरं बारीक करून तिने दिले, थोडाफार कांदा चिरायचा होता तो पण तिने चिरून दिलाय. बाकी सगळं मग मी केले. हां, लक्षात ठेवा. अजून भाकऱ्या घालायच्या, भाकरीसुद्धा घालू. आणि तुम्ही पण बघा भाकरी कशी घालतो मी. मला काय वाटलं आम्हाला येत नाही काय? आम्ही सुद्धा कमी नसतोय, कळलं काय? एकदा एखादं हातामध्ये काम घेतलं ना ते आम्ही पूर्ण करतो. जेवणाचं काय यार, जेवणाचं अवघड असते काय? बायका म्हणतात नुसत्या लई ताप होतो आम्हाला, लई ताप होतो, जेवण करायचं ताप, हे करायचं ताप. हा, काय अवघड आहे ते जेवण करायचं? हा, मी म्हणतो काय अवघड आहे जेवण करायचं, सांग मला.
काय नाही,
ऐ, काय अवघड आहे मग?
काहीच नाही. केलं ना.
अरे दोन टाइम नुसतं जेवण करायचं, आम्ही जेवण करतोय, तुम्हाला जेवण करून घालतोय गरम गरम, असं तुम्ही आणि वरून बोलून दाखवा मला. काय अवघड आहे मला सांगा. हा, कोणी करू शकतो, आपण करू शकतो ना हो, करू शकतो ना. मग आता का तोंड बंद आहे? आज बिर्याणी आमच्याच खायची ना, त्याच्यामुळे आज काय बोलू शकत नाही. इथनं मी निम्म्यातनं सोडून गेलो काय करायचं याची भीती आहे.
आम्ही नाही.
नाही भेटा तुम्ही थोडंफार तर भेटा. नाही काय नाही, आम्ही शब्द दिला आहे की आज आम्ही चपाती भाकरी काय असेल ते सगळं तुम्हाला आज बिर्याणी आम्ही करून घालायची. बघा कळलं का? हे बघा, तुम्हाला भात आता दाखवतो. असं एक 80-85% मी भात शिजवून घेतला आहे. थोडासा अर्धा कच्चा आहे तो वापरून चिकनमध्ये आपल्या सॉरी बिर्याणीमध्ये घालूनच आहे ना तो शिजून जाईल आणि तो फळफळीत व्हायला पाहिजे. आणि मुलांना फळफळीत भात आमच्या आवडतो. गिचका झाला किंवा असा मऊ झाला वगैरे जास्त तर मुलं खात नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी थोडंसं नॉर्मल हे केलं आहे. त्यामुळे आता तो पाणी नितळत ठेवला बघा याच्यामध्ये भांड्यामध्ये, नाही का. असं त्यातलं जाळीतून पाणी सगळं निघून गेलं की भात फळफळीत पूर्णपणे होऊन जाते. आणि याच्यामध्ये तर आता शिजून जातोय नंतर तो. पावटा शिजला नसल्यामुळं तो थोडासा गॅस वाढवावा लागला आहे. आणि चिकन तर थोडं एक 70% चिकन शिजले, पावटा आणि फ्लावर त्यामध्ये घातलं, फक्त त्याचा टेस्ट थोडीशी वेगळी. तुम्ही पावट्याची आमटी कशी खाल्ली का? पावट्याची आमटी एक नंबर, चिकनला सुद्धा ते ऐकत नाही, एवढी जोरात असते पावट्याची आमटी. मग तो आम्ही थोडासा घातला आहे वाटीभर, म्हणलं असू दे चला आपण सगळी मिक्स व्हेजमध्ये चिकन बिर्याणी करूया, ठीक आहे. आणि झाल्यानंतर तुम्हाला नक्की सांगतो मी. चला जरा पावटा शिजलाय का बघतो मी.
ग्रेव्ही शिजल्यानंतर ते तांदूळ जे आम्ही काढलं होतं ते नंतर मी ते टाकून घेतलं खाली. थोडीशी ग्रेव्ही ह्याच्यात बाजूला काढली होती टोपामध्ये, ती तांदूळ खाली सगळं हातात टाकलं त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर थोडी वरनं ग्रेव्ही टाकली आणि असं परत बघा हे असं झाकून परत घेतलं. त्यामुळे तुम्हाला दिसते का याच्यामध्ये आता कॅमेऱ्यामध्ये थोडंसं आमचा साधा कॅमेरा असू दे चालू त्याला घ्या सांभाळून कसं तरी. चिकन शिजलं ना, चिकन 3-4 टक्के चिकन पण शिजलेलं आहे. तर रस्सा करायचा आहे, त्याची आमटी पाणी गरम करायला ठेवले, मागणंच करून घ्या. सुकं करायचं, चिकन सुकं करायचं अजून. तर सुक्यासाठी कांदा वगैरे कोथिंबीर भाजी टाकली, सुकं करून घेऊया आपण. मस्तपैकी आता दादा कोणते पिक्चर आलाय, ती घरचे बसलेत बघत बघत, तुम्हाला दाखवतो. काम चाललंय बघा, मस्त बसले TV बघत निवांत. बिर्याणी झाली आता तयार. आता मस्तपैकी सुकं करून घेऊया. तेल तव्यात ठेवले, कडक तापलं तेल, हे चिकन पहिले टाकण्याआधी अगोदर कांदा टाकून घ्या. कांदा घेतला चिरून, बघतेस काय, नुसतं बघत राहायचं, बाकी जास्त आगाऊपणा करायचं नाही.
बस.
नाही तेल टाकीत लगेच तेल संपलं. एक चमचा जास्त झाला तर वाढायला वाढायला बास म्हणते. आणि 15 किलो तेल महिन्यात संपत आहे. हा खिशात काय राहिलं नाही लई, सगळे याच्या तेलावारी चमचमीत. हा बिर्याणी खायला आम्ही लागतो.
खायला कोणाला लागतं?
बिर्याणी तेल किती घालायचे तुम्हाला समजलं?
चमचमीत, चमचमीत कोणाला लागतं?
चमचमीत नाही, 1 ते 1.5 चमचा घालायचं.
हे दिसतंय की चमचमीतचा परिणाम.
पण हे वे अहो हे बायकून आमच्या कसं झालं माहिती आहे का तुम्हाला? खरं माहिती आहे का सांगतो काय याचा प्रॉब्लेम सांगतो. हे पोट वाढायचं कारण एकच आहे. कारण काय, शिल्लक काय राहिलं, अहो थोडाफार शिल्लक राहते, खावा की सकाळच्या टाकून द्यायला लागेल. मग जरा बायको गोड बोलली, घातलं पुढे खायचं. आणि असं खाऊन खाऊन तुम्हाला सांगतो हे पोट वाढत चालले. आणि उलट बोलते ना आम्हालाच, पोट वाढलं तुमचं, कमी करा, व्यायाम करा. हा हे बघा, हे कांदा असा काय घालू,
नको नको नको. बस.
हे असा कांदा घेतला ह्यात, आता उलटा केली.
गॅस बारीक घ्या ते, घ्या ते, घ्या त्याला घालते.
तर आता कांदा चांगला भाजून घेऊया. ठीक आहे, मस्तपैकी कांदा भाजून झाला. हे बघा असा कांदा भाजून घ्यायचा. इकडं आमटी ठेवली करायला, रस्सा तयार झाला. आता ह्यात नंतर उकळी आली याच्यामध्ये मस्तपैकी चटणीचा तडका द्यायचा. चटणी टाकली टाकली म्हणले की भाजी तयार.
ओके, हे बघा आता कांदा इकडे झालाय. बिर्याणी तिकडे तयार करून ठेवली आपण. ठीक आहे, बिर्याणी तयार झाली. ठीक आहे, आता हे कांद्याला मस्तपैकी लाल होऊन द्यायचं. लाल होतोय, होतोय का लाल?
हम्म.
बोलत जा तोंडा मुक्याचं गिळलीस का काय?
हम्म.
बा झालं.
कांदा महाग झालाय.
आणि जेवण कसं करायचं आमच्याकडनं शिका, कितपत काय वापरायचं ते. हा,
दररोज तुम्हीच करत जावा.
अरे आम्ही जेवण करायचं म्हणजे आम्हाला मग काय कामाला तुम्हाला घालवायला पाहिजे आणि आम्हाला चुलीपाशी बसायला पाहिजे.
हम्म.
बायको कशाला केली आम्ही मग? हा, कामापुरती नाही.
कामापुरती.
अहो मस्तपैकी चमचमीत नवऱ्याला अशा चांगल्या चांगल्या पदार्थ खायला घालू पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हम्म.
आणि कधीतरी आम्ही असं करतोच की बायकोंसाठी थोडीशी सेवा ही केली पाहिजे आपण सुद्धा.
हम्म.
कॅमेरा हलवू जाऊ एका ठिकाणी स्थिर करायचं. आम्ही सुद्धा करतो तुमच्यासाठी, आम्ही नाही म्हणत नाही, मदत करतो ना आम्ही, नाही म्हणतो का मदत करायला? हा, पण आम्ही किती वेळा सांगायचं जरा सामान जपून वापरा, महिन्याचं सामान जपून वापरा, पण ऐकाय तयार नाही. हा, शिजले चिकन शिजले.
कांदा भाजला का?
हो भाजतोय की, अहो भाजायला लागलोय. हे काय दिसतंय का? लाल होतोय का कांदा? जरा थांबाय जरा. तुम्हाला घाय भूक लागली काय?
हम्म.
तुम्हाला भूक लागली असेल तर थोडासा कड मारा. चिकन पीस खाताय का चिकन?
नको,
मग जरा कांदा खाताय भाजलेला? बघा चिकन शिजले का बघा. आमचं आवडत नाही हे बघितलं असं असतं, म्हणजे आपण करायचं ह्यांच्यासाठी, ह्यांचं हे असं म्हणायचं का?
आम्हाला नाही आवडत.
चुकीचं आहे हो, असं नाही. अहो माणसानं आता म्हटला नवरा 31 डिसेंबरचं जेवण करून घालतोय, अजून 31 डिसेंबरला 2 दिवस बाकी आहे.
हम्म.
आज आहे शनिवार, 31 डिसेंबर आहे कधी आपला मंगळवारी. त्याच्यामुळे आम्ही आज 2 दिवस अलीकडेच चिकन करायचा बेत घेतलाय.
का बरं?
अहो त्या दिवशी बायकोचा उपवास हो, आम्हाला काही चालणार नाही, हे पण चालणार नाही आणि हे पण चालणार नाही.
ते बी पाहिजे बी.
आज संध्याकाळी महाराज एक मस्तपैकी द्यायची ताणून एन्जॉय.
हम्म.
बायकोला बी थोडी द्यायची म्हणते एवढी 90 थोडीशी
हम्म. हम्म.
घेणार का ग?
हे
अरे घे, 31 डिसेंबर वर्षाचा एक एक एन्जॉय करायला काय हरकत आहे. ठीक आहे, आता कांदा भाजून झालाय, आता मसाला टाकतो थोडा ह्यात, सगळा टाकू.
भाजला का कांदा? सगळाच टाका. हम्म.
ठीक आहे, अच्छा ठीक आहे ठीक आहे, टाको टाको.
मुलांना ग्रेव्ही आवडते.
तुम्ही म्हणताय मुलांना ग्रेव्ही आवडते तर
भाजा चांगला.
हो अहो भाजतो की, कच्चा ठेवत आहे. तुम्हाला आमच्या विश्वास नाही काय?
आता हात मारायला लागला.
चिनसं टाकायची, चवीला लागते. आता मुलांसाठी आम्हाला लागते म्हणजे बघा, चटणी टाकून घेतले, ग्रेव्ही भाजायला लागली जरा चांगली. थोडंसं जरा पाणी घालतो.
गरम आहे,
मागं तर कॅमेरा मागं धरशील का नाही ग?
दिसत नाही मग लांब.
तोंडा मला धर की लांब धरलं चालतं की, ती काय त्यात ग्रेव्ही दिसायला पाहिजे असं काय तेव्हा.
परत म्हणणार ग्रेव्ही दिसली नाही.
नाही नाही, दिसते ग्रेव्ही. या इकडे थोडा जरा लांब धरा, कॅमेरा जवळ धरा. सगळं त्या कॅमेऱ्यावर तुमचं लक्ष. नवरा नक्की काय घालतो ह्याच्यावरती, कॅमेऱ्यावर तर लक्ष नाही आहे का? धरलंच कुठं कॅमेरा करतोस कुठं तू?
हाय धरलाय तुम्ही घ्या, बरोबर परफेक्ट धरलाय.
10-15 मिनिटं उलट करायचं, कट करायला होतं सगळा, मला क्लिअर नाही आल्यावर. हे बघा ग्रेव्ही कशी झाली मस्त पैकी. अजून ग्रेव्ही जरा थोडीशी पातळ पाहिजे. सर मागं बायकोन माझ्या पाणी ठेवलं या, काय ठेवलं या, अजून पाणी नाही नाही, ग्रेव्ही पातळ पाहिजे.
हाय का पाणी त्यात? हाय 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 हाय, बास झाली. बास बास बास. पोरं म्हणतील काय कालवण केलं का पप्पा ग्रेव्हीच्या ऐवजी.
ए ग्रेव्हीच पाहिजे अशी. ग्रेव्ही काय खाता समजा, ग्रेव्ही कशी झाली पाहिजे एकदम रबरबीत. हे बघा कशी ग्रेव्ही झाली.
एवढं मसाले जरा खायचं म्हणजे चरबी.
या ग्रेव्हीमध्ये चिकन घातलेलं आहे आता मस्तपैकी. बघा कशी ग्रेव्ही झाली बघा आमची, एक नंबर. आता एक कोथिंबीर टाकली याच्यामध्ये अशी. आता ही कोबी मस्तपैकी अशी झाकून घेतो जरा, ठेवतो जरा, पाणी पाहिजेच त्यात. जमतंय का बाबा मला?
माझं अर्धा तासात झालं असतं जेवण, तुम्ही लावलं 2 तास.
हे बघा आता खायची नवऱ्याची बिर्याणी म्हटल्यावर नको का सांगा बरं? हा, हे असं असते बायकांचं वर्ण, करायचं करायचं वर्ण आणि वरून वर्ण दाखवायचं. आणि मदत मी केली सगळी तुम्हाला मदत, म्हणून तुमचं झालं सगळं. मी नसते किचनमध्ये तुमचं झालंच नसतं. मग मी काय तुला यायला सांगितलं किचनमध्ये? तर असू दे, मदत केलीस चांगली गोष्ट आहे, तुझं मदतही पाहिजे तो. आता काय आहे, कुठली वस्तू कुठे ठेवली आहे ती बायकोलाच माहिती आहे, आपल्याला यातलं काय माहिती नाही.
आता हा पसारा पडला ते कोण उचलायचं?
हा पसारा आता आता मगाचपासून तू मला ऐकतेस फक्त.
मी उचललंय सगळं उचललंय, फक्त कचरा राहिलाय काढायचा.
बर बाय, काढतो ते पण काढतो, काय ठेवत नाही तुझं. करायचं पाहिजे आता जेवण सगळा पसारा केला म्हटल्यावर. हा चालू आहे. अगं सोना तुझा माझा जोडा भारी जमला. काय पाहिजे? चट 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 कामं होते. कामं पाहिजे.
झालं बघा आता बऱ्यापैकी इकडे सुकी भाजी तयार झालेली आहे. आता इकडं आमटी पण तयार झालेली आहे. हे बघा आता. आता याच्यामध्ये चटणी टाकली की ही आमटी तयार झाली. आणि इथं भात करून घेतला आहे. मस्तपैकी बिर्याणी भात तयार झालेली आहे. अहो चटणी कुठे ठेवली अहो मालकीन बाई? चटणी चटणी कुठे आहे? चटणी चटणी कुठे ठेवली असा?
आहे खाली.
खाली आहे.
जाय की भांडे खाली खाली किचनमध्ये.
कुठं आहे बंगडी? कुठं खाली? किचनमध्ये बंगडी काय हो ना की कुठं आहे? कुठं चटणी ठेवली ना? तवर आमटी जायला उतरी कुळी उशी जायला उतरू जायला आमटी.
ठीक आहे.
आयो कुठं आहे?
ठीक आहे ताई हिरवी.
किती बघा हे असं ठेवते चटणी घावते का आम्हाला. मग परत म्हणायचं किती घालायचं चमचं? तिखट पण मी घाली बरं तुम्हाला सांगा किती हे 6 चमचं.
सहा सहा. हम्म.
1 2 3 4 5 गॅस कमी करा.
हम्म.
6
बघा.
6 चमचे चटणीचे टाकले. ओके आणि आमटी जातो मस्त तवंग येणार आमटीवरती एक नंबर. हे बघा आता कशी.
आता उकळू दे चांगली, मी भाजी घासून घेतो.
हो उकळतो आम्ही. तुम्ही आम्हाला सांगा. मला काय हे बरं आहे आपलं बघितलं का? सगळं करायचं आम्ही. ते सांगत होतो आमच्या कामात ढोळाढोळ करायची नाही, पण किचन सुद्धा ठेवा ना.
कोण करणार ते?
होय मग काय झालं बघा.
मला संसार आहे.
आता <clears throat> आमटी पण झाली, मटणाचा रस्सा पण तयार झाला आहे चिकनचा. आता उकळी आली चिकनला की गॅस बंद केले. आपलं बऱ्यापैकी काम सगळं झाले. बिर्याणी झाली इथे, सॉरी मस्त सुकम चिकन झालं इथे. इकडे रस्सा शिजून झाला आहे आणि इकडं बिर्याणी. फायनली जेवण सगळं झालेलं आहे. गॅस बंद करतो. आता किचन कट्टा साफ थोडा करून घेतो आणि मस्त आहे. बघा तनू पण आमची तेवढ्यात तेवढ्यात आली आहे. तनू हे बघा तनू आमची आलेली आहे आता शाळेतून आलेली आहे. आज थोडा तिला उशीर झाला आहे. आज शाळेत काय स्पर्धा होती काय? मग काय होतं मग आज काय मेनू केलाय माहिती आहे का?
इष्टी नव्हती. काय माहिती बिर्याणी.
काय काय केलं सांग? काय बिर्याणी, ती पण कोणी केली आहे? पप्पानी केली बिर्याणी. पप्पानी कसं आहे जमलं ना?
नाही.
हां हे बघा बिर्याणी केली आहे. बिर्याणी तर खाली ठेवलेली आहे मी तयार करून शकणार. आता जेवण मस्तपैकी झालेलं आहे. किचन कट्टा थोडासा मी साफ करून घेतो तोपर्यंत थांबा जरा. ठीक आहे.
खूप झालाय मी.
बरोबर.
या सगळं मला दाखव घेतो. तू काय दाखवायला, मला काय समजेना.